नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. घटस्थापना करण्या अगोदर घरातून बाहेर फेका ही एक वस्तू दारिद्र्य नष्ट होईल, प्रगती होईल, नकारात्मकता नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे. सतरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्षानंतर दोन ऑक्टोंबरला येणार आहे नवरात्र, म्हणजे दोन ऑक्टोंबरला आपण घटस्थापना करणार आहोत. तर आपल्याला नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्या अगोदर काही वस्तू ज्या आहेत तर त्या घरातून बाहेर काढायच्या आहे. दारिद्र्य नष्ट होईल, घराची प्रगती होईल आणि जे काही नकारात्मकता आहे घरामध्ये नकारात्मकता आहे ती देखील दूर व्हायला मदत होईल. देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. घरात अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी घरातून काही गोष्टी ज्या आहेत तर आवश्यक बाहेर करायच्या आहे. तर आपल्याला कोणत्या गोष्टी घरातून बाहेर काढायच्या आहेत ते आपण बघूया. नवरात्री वर्षातून एकदा चार वेळा साजरी केली जाते. माघ, चैत्र, आषाढ आणि अश्विन महिन्यात. अश्विन नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणून ओळखले जाते. शारदीय नवरात्रीचे नऊ दिवस नऊ दुर्गा रूपांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दुर्गा रूपांमध्ये विश्वाच्या सर्व शक्ती आहेत. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा केल्याने सर्व समस्या नष्ट होतात, नऊ ग्रहांचे अशुभ दूर अशुभ दूर होतात, जीवन आनंदी होते. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर केली जाते. यंदा शारदीय नवरात्री सुरुवात ही दोन ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे आणि सर्व पितृ अमावस्या झाल्यानंतर तीन ऑक्टोबरला आपल्याकडे घटस्थापना होणार आहे आणि बारा ऑक्टोबरला आपल्याला आपल्याकडे दसरा येणार आहे. तर दसऱ्याची समाप्ती होईल. शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होणार आहे. या शुभ मुहूर्ताची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. देवीला स्वच्छता हे अतिशय प्रिय आहे. घरात अस्वच्छता असेल आणि नकारात्मकता ऊर्जा निर्माण करण्याचे घटक असतील तर देवी कधीच प्रसन्न होत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी घरात असलेल्या काही गोष्टी आवश्यक बाहेर करा. तर आपल्याला कोणत्या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहे? नवरात्रीच्या आधी आपल्याला काही ज्या गोष्टी आहेत तर सर्वात अगोदर घरात अडगळ जागेमध्ये आपण कोणत्या न लागणाऱ्या वस्तू ठेवलेल्या असतील किंवा आपल्या पोटमाळा असेल, लॅपट असेल, तिथे आपण न लागणाऱ्या खूप अशा साऱ्या वस्तू ठेवलेल्या असतील तर त्या आपल्याला न लागणाऱ्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे. ज्या न लागणाऱ्या वस्तू आपण घरामध्ये ठेवतो तर त्या वस्तूंनी घरामध्ये नकारात्मकता ही वाढत असते. तर ज्या आपल्याला वस्तू लागत नाही त्या आपण न लागणाऱ्या वस्तू घरातून बाहेर काढायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपलं आपण जिथे गार्डन आहे तिथे आपण खूप अशा काही न लागणाऱ्या वस्तू साठवून ठेवलेल्या आहे तर त्या वस्तूंनी आपल्या तिथली नकारात्मकता ही वाढत असते. तर त्या वस्तू देखील आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, नवरात्रीमध्ये कांदा आणि लसूण तामसिक वस्तू आपल्याला खायच्या नाही. नवरात्रीमध्ये भक्तीने लसूण आणि कांदा याचे सेवन करू नये. तर आपल्याला नवरात्रीमध्ये अजून एक म्हणजे आपल्या देवघरामध्ये किंवा देव्हाऱ्यामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील, जर तुमच्या घरात देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील तर शारदीय नवरात्रीच्या आधी त्या घरातून बाहेर काढा, कारण या मूर्ती तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण करण्यात तसेच मूर्ती इतर मूर्ती इतर रत्न न टाकता पवित्र नदीत विसर्जन केल्या जातात. तर काही तुमच्या घरात आपण जे दिवे आहे तुटलेले आहे, गळत आहे किंवा चिरलेले आहे असे दिवे आपल्याला नवरात्रीमध्ये वापरायचे नाही. ह्या वस्तू देखील आपल्याला बाहेर काढायच्या आहे. आपल्या देवघरामध्ये इतर कोणत्या टाक असतील ते खराब झालेले असतील ते देखील आपल्याला बदलून घ्यायचे आहे. कोणत्या मूर्तीला तडा गेलेला असेल किंवा देवघरामध्ये आपली कोणती देवाची मूर्ती असेल ती देखील खराब झालेली असेल तर ती देखील आपल्याला बाहेर काढायची आहे. त्याचप्रमाणे असं म्हटलं जाते की देवीचे स्वागत करण्यापूर्वी घरात अस्वच्छता असेल तर देवी नाराज होते. अशा वेळी घरातील जे काही जुने मुलांचे कपडे असतील, तुमचे कपडे असतील, खूप आपण साठवून ठेवलेले आहे किंवा खूप जुने झालेले आहे, आपण बोचके बांधून ठेवतो, तर ते देखील आपल्याला नवरात्रीच्या अगोदर घरातून बाहेर काढायचे आहे. ज्यावेळेस आपण घरात नवरात्री येण्या अगोदर घर स्वच्छ करतो, म्हणजे आपल्या घरात पितरांना आपण पितृपक्षामध्ये जीव घालतो, त्यानंतर आपल्या घराची स्वच्छता आपण करत असतो, तर ती स्वच्छता करण्यावेळी आपण हे जुने कपडे आहे ते देखील आपल्याला घरातून बाहेर काढून टाकायचे आहे. जुन्या कपड्यांनी घरामध्ये नकारात्मक नकारात्मकता येते, वाईट शक्ती येतात. त्याचप्रमाणे फाटलेले खूप खूप कपडे आहे मुलांचे ते देखील आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे. त्याचप्रमाणे बऱ्याचदा आपण काही शुभकार्य असेल तर घराच्या मुख्य दरवाजावर तोरण लावतो, तर आपले ते तोरण देखील खराब झालेले असेल ते काढायचे आहे. किंवा तुम्ही दारावर फुलाचे तोरण लावले त्यानंतर ते काढायचे आपण विसरून गेलो, मात्र नवरात्रीच्या आधी आपण जे आंब्याचं किंवा इतर फुलाचे तोरण दारावर लावलेले असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहे. अशा ह्या गोष्टींनी घरात नकारात्मकता जास्त येते आणि घरातील काही वस्तू ज्या आहेत तर त्या देखील आपल्याला काढायच्या आहेत. ते म्हणजे आपल्या किचनमध्ये तडा गेलेले कप असेल किंवा काचेच्या वस्तू तडा गेलेल्या असतील किंवा अनेक कोणत्या वस्तू असतील त्या आपल्या किचनमध्ये खराब झालेल्या आहे, एखादं पातेलं गळत असेल, अशा ज्या काही किचनमध्ये खराब झालेल्या वस्तू आहे त्या देखील आपल्याला न ठेवता घरातून नवरात्रीच्या अगोदर बाहेर काढायचं आहे. आपल्याला पूर्ण घरे प्रसन्न करून घ्यायचं आहे. आपल्या घरात माता लक्ष्मी कायम स्थिर राहावे त्यासाठी घरातील ह्या ज्या काही खराब वस्तू आहे, आपल्या देवघरातील तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती आहे, तर अशा ज्या काही वस्तू आहे ज्या घरामध्ये नकारात्मकता येते त्यामुळे त्या वस्तू आपल्याला आवर्जून घरातून बाहेर काढायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांचे काही शूज चप्पल खूप साठलेले असतील, ती दल आपल्या घरामध्ये खूप साठलेले आहे, मुलं आपले वापरत नाही, ती द दारिद्र्य म्हटलं जातं, तर त्या शूज चप्पल बूट देखील आपल्याला घरातून बाहेर काढायचं आहे. अशा ह्या वस्तू अजिबात आपल्याला नवरात्रीच्या आधी नवरात्रीच्या आधी घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला न लागणाऱ्या अडगळ जागेमध्ये आपण खूप वस्तू साठवून ठेवलेल्या आहे त्या देखील बाहेर काढा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.